जव्हार चा राजवाडा एक पायी प्रवास. वीरा ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी जात असताना रस्त्यामध्ये हा जव्हार चा राजवाडा दिसतो. दुपारचा मुक्काम हा जव्हारमध्ये काट्या मारुती म्हणजे हनुमान पॉईंट येथे होता आणि ह्याच मारुती मंदिराच्या एक किलोमीटर आधी हा जव्हार चा राजवाडा आपल्याला नजरेस पडतो. मित्रांनो, आपल्याला लँडमार्क म्हणून बघायचं असेल तर शिवनेरी धाबा दिसेल आपल्याला. ह्या शिवनेरी धाब्याच्या बाजूनेच एक रस्ता हा राजवाड्याकडे जातो. मित्रांनो, मागे एक चित्रपट आला होता ग्रेट ग्रँड मस्ती, त्यामध्ये एंडिंगला जो हॉरर सीन होता तो सीन ह्या राजवाड्यामध्ये शूट केला होता. ह्या जव्हारच्या राजवाड्याला Jay Vilas place असेही म्हटले जाते. मित्रांनो, हा राजवाडा राजे यशवंतराव मुकणे यांनी एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे बेचाळीसमध्ये बांधला आहे. अतिशय देखणी, भव्य आणि प्रशंसनीय अशी एक मजली वास्तू आहे. आता या राजवाड्यात सध्या कोणीही वास्तव्य करत नाही. यशवंतराव मुकणे या राजघराण्याचे वंशज महेंद्रसिंग मुकणे हे पुण्यात स्थायिक आहेत. हा राजवाडा आजही सुस्थितीत आहे. मित्रांनो, त्या काळात हा राजवाडा बांधण्यासाठी पन्नास हजार रुपये इतका खर्च झाला होता. ह्या राजवाड्यासाठी वापरलेला दगड जव्हारपासून पंधरा किलोमीटरवरील साखरे या गावातून आणलेला आहे. ह्या राजवाड्यामध्ये एक व्यक्तीचे प्रवेश फी वीस रुपये प्रमाणे आहे. परंतु मित्रांनो, ह्या राजवाड्यामध्ये कॅमेरा मोबाईल नेण्यास मनाई आहे, त्यामुळे मी आतल्या काही व्हिडिओ शूट करू शकलो नाही. मित्रांनो, जव्हारच्या राजवाड्याबद्दल मी दिलेली माहिती आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा.